नमस्कार. वटपौर्णिमा एक प्रथा आणि परंपरा. आपल्या पूर्वजांनी घालून दिलेल्या प्रत्येक प्रथेमागे त्यांचे असलेले सुंदर विचार आहेत. आपल्याला 7 जन्म हाच पती मिळावा म्हणून केलेलं व्रत. 7 जन्माचं माहीत नाही, पण इथे आज बिकट परिस्थिती आहे. एक म्हणजे लग्नच होत नाही आणि झालीच तर ती किती टिकतील हे सांगता येत नाही. असो, सण म्हटला की नटणं मुरडणं हे ओघाने आलंच. अर्थात तीसुद्धा परंपराच आहे आणि हक्कही. पण या व्रतामागचा उद्देश काय हे पाहिलं पाहिजे. 7 जन्माचं माहीत नाही, पण याच जन्मात निरोगी दीर्घायुष्य लाभावं म्हणून हे व्रत. वडाचं झाड पाहिलं आहे ना, प्रत्येक पारंबीतून नवीन झाड निर्माण होतं. म्हणजेच आपलं कुटुंब आपल्यासोबत कायम असंच एकत्र राहावं, त्याची पाळंमुळं अशीच खोलवर रुजावीत, कुटुंबाचा असाच विस्तार व्हावा, वंशवृद्धी व्हावी आणि त्याची सावली, छत्रछाया सर्वांना सारखी मिळावी. सगळ्यांनी आनंदाने यावं, सुख घ्यावं, हा त्यामागचा उद्देश. आपण जो धागा, जो दोरा वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालून गुंडाळतो, बांधतो, म्हणजे आपलं कुटुंबही असंच सुसूत्रपणे एकत्र बांधलेलं असावं, ही प्रार्थना, ही भावना त्यामागची असते. या झाडाच्या सावलीत, सानिध्यात काही काळ घालवल्यामुळे आपल्याला ऊर्जा मिळते. पूजा झाल्यावर एकमेकींना वाण दिलं जातं. यातूनच नकळत देण्याचा संस्कारही होतो. रोजच्या धकाधकीच्या जीवनात चार क्षण सुखावणारे, आनंद देणारे, मन भरून टाकणारे असतात. शिवाय शरीरासोबतच मनालाही भरभरून प्राणवायू मिळतो आणि मन प्रसन्न होतं. जीवन जगताना आपल्याला प्राणवायूची किती आवश्यकता आहे हे माहीतच आहे. तसंच या वृक्षाला अक्षय वृक्ष असंही संबोधलं जातं. असं म्हटलं जातं की प्रलय होऊन पृथ्वीवरील सर्व जीवसृष्टीचा अंत होतो, तेव्हा हा वृक्ष मात्र ताठ उभा असतो. अनेक औषधी गुणधर्मही आहेत या वृक्षाचे. अनेक जीवांचे संगोपन या वृक्षावर होतं. सगळ्यांना सामावून घेऊन घट्ट मुळे रोवून वडीलकीच्या नात्याने उभ्या असलेल्या या वृक्षाचं संगोपन आणि संवर्धन दोन्ही होणं आवश्यक आहे. चला तर मग एक रोप लावूया सृष्टीच्या संवर्धनासाठी, समतोलतेसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाढणाऱ्या प्रदूषणात निरोगी जिवंत राहण्यासाठी.
आपल्या पूर्वजांनी घालून दिलेल्या प्रथा समजून घ्या. टिंगलटवाळी करणं सोपं आहे, जोक्स करणंही सोपं आहे, पण त्यामागची त्यांची तळमळ सृष्टीचा समतोल राखण्यासाठी, महिलांचं मानसिक आरोग्य जपण्यासाठी पुढे असणारे संकट ओळखून त्याप्रमाणे आपण वागावं ही आहे. काळ कोणासाठी काही थांबत नाही, तो पुढे जाणारच आहे. आपण निरोगी राहावं असं वाटत असेल तर विचार करून कृती करा, नाहीतर सगळं संपत चाललेलंच आहे. क्षणभंगूर जीवन आहे हे आपण युगानुयुग ऐकत आलो आहोत, पण आता खरंच आपण हे सगळं अनुभवत आहोत. बघा, विचार करा या गोष्टीचा, वेळ निघून जाण्यापूर्वी हं मात्र. आणि अजून एक महत्त्वाचा संदेश ह्या व्रतामागचा आपले पूर्वज देऊ इच्छितात, तो म्हणजे स्त्रीला अबला समजलं जातं, पण तीच वेळ पडल्यावर दुर्गाही बनू शकते. तिची दुर्दम्य अशी शक्ती निसर्गाने तिला बहाल केलेली आहे, जिच्यामुळे मृत्यूच्या दाढेतूनही सहजपणे वाचवण्याची ताकद तिच्यात आहे, हे लक्षात घ्या. बुद्धिचातुर्यही तिला बहाल केलं आहे. त्याच बुद्धिचातुर्याने तिने पतीचे प्राण वाचवले. ती हर क्षेत्रात जन्मतःच पारंगत आहे, म्हणूनच ती एकाच वेळी अनेक जबाबदाऱ्या उत्तम रीतीने पार पाडू शकते. याची जाणीव समाजाला व्हावी म्हणून हे व्रत. कोणत्याही परिस्थितीवर ती सहज मात करू शकते याची प्रचिती सत्यवान सावित्री यांच्या कथेतून येते. तेव्हा सावित्री आपला धर्म पाळत आली आहे आजवर आणि पुढेही हे संस्कार चालत राहावेत म्हणून हे व्रत. तिच्यातील कर्तृत्वाची ओळख तिलाही व्हावी म्हणून हे व्रत. चला तर मग आपल्या परंपरांची हेटाळणी न करता त्यांची जपणूक करण्याचं व्रत आपण घेऊया आणि ते जपूया. नमस्कार.